हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज सहा जून वार आहे गुरुवार आणि आज आहे वैशाख कृष्ण पक्षातील अमावस्या. त्याचप्रमाणे आज शनी जयंती सुद्धा आहे आणि शनी जयंती ही शनिदेवाला समर्पित असते. या दिवशी शनिदेवांचा जन्म झाला होता. शनिदेव हे व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार फळ हे देत असतात आणि शनिदेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी शनी जयंती ही अत्यंत शुभ अशी मानली जाते. या दिवशी शनिदेवाची विधिवत पूजा केल्यामुळे, व्रत केल्यामुळे नक्कीच व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व संकट दूर होतात आणि त्या व्यक्तीला सुख समृद्धी प्राप्त होत असते. त्याचप्रमाणे अमावस्या ही माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांना समर्पित असते आणि या दिवशी त्यांच्या पूजेसोबतच पितरांची सुद्धा सेवाही केली जाते. त्याचप्रमाणे या दिवशी अनेक उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. आपल्याला आज अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी घरातून अशी एक वस्तू बाहेर फेकायची आहे. ही वस्तू बाहेर फेकल्यामुळे घरातील इडापिडा, नकारात्मकता, सात पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी नष्ट होईल आणि आपल्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. आपल्या कुटुंबाची प्रगती कोणीही थांबवू शकणार नाही. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी दोन उपाय शेअर करणार आहे. दोन्हीही उपाय तुम्हाला आज संध्याकाळी करायचे आहेत. अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी सहा नंतर रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय केव्हाही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पण ज्यांना वेळ आहे संध्याकाळचा तर त्यांनी सहा ते साडेसात या वेळेमध्ये उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातील अनेक अडीअडचणी ज्या आहेत तर त्या नष्ट होतील. अमावस्या हा दिवस जितका चांगला दिवस आहे तितकाच वाईट देखील आहे. या दिवशी वाईट शक्तींचा प्रभाव जो आहे तर तो खूप जास्त प्रमाणामध्ये असतो आणि या दिवशी तांत्रिक क्रिया करणारे जे लोक असतात ते तांत्रिक क्रिया करत असतात आणि त्यामुळे याचा प्रभाव जो आहे तर तो जास्त असतो. त्यामुळे आपल्या घरातील वाईट शक्ती, नकारात्मकता दूर करण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, भांडणं, कलह होत असेल, नवरा बायकोचं पटत नसेल किंवा कुटुंबामध्ये जे सदस्य आहेत त्यांचं एकमेकांच्या सोबत पटत नसेल, घरामध्ये एकोपा नसेल, त्याचप्रमाणे घरामध्ये सतत आजारपण असेल आणि पैसा हा आजारपणामध्ये खर्च होत असेल, किंवा तुमच्या घरामध्ये इतर कोणत्याही प्रकारच्या अडीअडचणी या येत असतील, कुटुंबाची प्रगती होत नसेल, पैसा स्थिर राहत नसेल, महत्त्वाचं काम पूर्ण होत नसेल, एकामागून एक संकट तुमच्या घरामध्ये किंवा घरातल्या सदस्यांवरती येत असतील तर यासारख्या सर्व समस्या दूर करण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. दोन्ही उपाय अतिशय प्रभावी आहेत आणि त्यामुळे तुम्ही दोनही उपाय करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहेत काळे तीळ. काळे तीळ, पांढरे तीळ असे दोन तिळाचे प्रकार असतात, त्यापैकी काळे तीळ तुम्हाला घ्यायचे आहेत. अमावस्येच्या दिवशी काळ्या तिळांना खूप महत्त्व दिलं जातं. काळे तीळ पितरांसाठी अर्पण केले जातात. त्याचप्रमाणे काळ्या तिळाचे काही उपाय जर आपण आपल्या घरामध्ये या दिवशी केले तर आपले पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात, आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देतात आणि त्यामुळे आपल्या घरातल्या अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. म्हणूनच तुम्हाला काळे तीळ जे आहेत तर ते घ्यायचे आहेत. यानंतर थोडीशी पिवळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहे, पाच लवंग अखंड घ्यायचे आहेत आणि या तीन वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. लवंग घेताना अखंड घ्यायचा आहे, ज्या लवंगांना फूल असतं अशा तीन अखंड लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. यानंतर तुम्हाला खडे मीठ सुद्धा घ्यायचं आहे. या सगळ्या वस्तू तुम्हाला हातात घ्यायच्या आहेत. हातात घेतल्यानंतर या वस्तू तुम्हाला घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं उतरवायच्या आहेत. डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळेला तुम्हाला या वस्तू उतरवायच्या आहेत आणि या वस्तू यानंतर तुम्हाला तुमच्या घरातल्या प्रत्येक भिंतींना म्हणजे प्रत्येक भिंतीला कोपऱ्यांना टच करत तुम्हाला श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करत तुम्हाला घरातनं फिरवायचं आहे. तुमच्या घरामध्ये जर लहान मुलं असतील, चिडचिडेपणा करत असतील, मोठी व्यक्ती जर चिडचिडेपणा करत असेल, आजारी पडत असेल तर अशा सर्व व्यक्तींवरनं तुम्हाला या वस्तूंचा उतारा आवर्जून करायचा आहे. तर पहा, अमावस्येच्या दिवशी आपण घरातल्या व्यक्तींना जो आहे तर तो असा त्रास होत असतो, जसं की अचानक डोकं दुखणं, हातपाय दुखणं, थकल्यासारखं वाटणं यासारखे त्रास जे आहे तर त्या व्यक्तीला होत असतात. घरातला एखादा व्यक्ती असेल किंवा त्याच्यावरती जर कोणी तांत्रिक क्रियाही केलेली असेल तर त्यामुळे अमावस्या आली की त्या व्यक्तीला त्रास व्हायला सुरुवात होतो. तर अशा व्यक्तीवरनं सुद्धा तुम्हाला उतारा करायचा आहे आणि यानंतर तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरनं सुद्धा सात वेळेला उतरवून घ्यायचा आहे. घराचा मुख्य दरवाजा हा आपल्या घराचा सर्वस्व असतो आणि तिथूनच आपल्या घरामध्ये वाईट शक्ती, नकारात्मकता, अलक्ष्मी, लक्ष्मी सर्व तिथूनच प्रवेश करत असतात. सात वेळेला तुम्हाला या वस्तू तुमच्या घरावरनं उतरवून घ्यायच्या आहेत आणि यानंतर तुम्हाला घराच्या बाहेर जायचं आहे आणि घराच्या बाहेर गेल्यानंतर घराची जी दक्षिण दिशा असते तिथे तुम्हाला या वस्तू फेकायच्या आहेत. फेकल्यानंतर मागे वळून पाहायचं नाहीये, कारण तिथली जी नकारात्मकता आहे तर ती सोबतच आपल्या घरामध्ये पुन्हा एकदा प्रवेश करत असते आणि म्हणूनच या वस्तू फेकल्यानंतर तुम्हाला लगेचच घरी यायचं आहे, हातपाय धुवायचे आहेत आणि अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
वस्तू फेकताना कोणाच्याही घरावर, अंगणात किंवा कोणाच्याही कपड्यावरती फेकू नका. फेकत असताना आपल्यामुळे कोणालाही त्रास होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे आणि या वस्तूंची आपल्याला विल्हेवाट लावायची आहे. अशा ठिकाणी तुम्हाला वस्तू फेकायच्या आहेत. आता असा हा एक अतिशय प्रभावी उपाय तुम्ही आज संध्याकाळी करायचा आहे. अजून एक उपाय तुम्हाला मी सांगणार आहे. हा उपाय सुद्धा खूप प्रभावी आहे आणि हा उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्येला सुद्धा करू शकता. नारळाची शेंडी तुम्हाला तशीच ठेवायची आहे, काढायची नाहीये. ज्या प्रकारे आपण देवाला नारळ फोडतो, तो सोलून घेतो, त्याच प्रकारे तुम्हाला हा नारळ सोलून घ्यायचा आहे. त्यानंतर या नारळावरती तुम्हाला एक त्रिशूल काढायचा आहे. तुमच्याकडे शेंदूर असेल तर त्या शेंदूर आणि त्रिशूळ तुम्हाला काढायचा आहे. हा नारळ तुम्हाला हातात घ्यायचा आहे आणि हातात घेतल्यानंतर हा नारळ घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं डोक्यापासून खाली पायापर्यंत तीन वेळेला तुम्हाला उतरवायचा आहे. हा नारळ तुम्हाला तुमच्या घरभर संपूर्ण फिरवायचा आहे आणि सगळ्यात शेवटी घराच्या मुख्य दरवाजावरनं सुद्धा तुम्हाला उतरवून घ्यायचा आहे. तुमच्या घरामध्ये जे काही गाड्या असतील, वाहन असेल तर त्याच्यावरनं सुद्धा तुम्हाला उतरवायचं आहे. कारण दोष हे फक्त व्यक्तींनाच लागतात असं नाही, घरालाच लागतात असं नाही, तर ते आपल्या गाड्यांना म्हणजे जे आपल्या घरामध्ये वाहन असतं त्याला सुद्धा नजर लागत असतात. त्यामुळे आपल्या घरातल्या गाड्यांवरनं सुद्धा तुम्हाला नारळ उतरवायचा आहे आणि यानंतर तुम्हाला हा नारळ फोडून फेकून द्यायचा आहे. तसाच फेकून द्यायचा नाही आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, अशा पद्धतीने जो उतारा आहे तर तो तुम्हाला नारळाचा करायचा आहे. दोन्हीही उपाय अतिशय प्रभावी आहे. दोन्हीपैकी तुम्ही एक उपाय सुद्धा करू शकता किंवा दोन्ही उपाय जर तुम्हाला करणं शक्य असेल तर तुम्ही दोन्ही उपाय केले तरीही चालतील. यानंतर मुलांसाठी अजून एक प्रभावी उपाय तुम्हा तुम्ही करू शकता. आज संध्याकाळी पाच तुळशीचे पानं, पाच काळे मिरी जे आहेत तर ते तुम्हाला तुमच्या मुलांवरनं डोक्यापासून खाली पायापर्यंत सात वेळेला उतरवून घ्यायचे आहेत आणि तुमच्या घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला ते टाकायचे आहेत. हा उपाय सुद्धा मुलांचे नजरदोष, हट्टीपणा, अडचणी दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो. मुलांना नोकरी मिळत नसेल, नोकरी प्राप्ती होत नसेल किंवा कोणत्या गोष्टींमध्ये यश मिळत नसेल तर यासारख्या सर्व समस्या या दूर होतात आणि त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करा. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.